सतीशजी देशमुख साहेब यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी सतीशजी देशमुख साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज त्यांच्या प्रभागामध्ये त्यांनी वाढदिवसाचं त्यांच्या सर्व हितचिंतकांनी, कार्यकर्ते मंडळींनी वाढदिवसाचं आयोजन केलं होतं. त्या वाढदिवसाला आज आम्ही सर्व काँग्रेसचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, उत्तरचे राजेशजी पावडे, महानगराध्यक्ष अब्दुल सत्तारभाई ही सर्व काँग्रेसची मंडळी उपस्थित होतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि भविष्य काळामध्ये त्यांना पुढील राजकीय आणि दोन्ही शुभेच्छा मी या ठिकाणी सर्वांनी दिलेल्या आहेत.
जे माझ्या मित्र मंडळांनी हा कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमानिमित्त प्रभागातील सर्व जनता, नांदेडमधील माझे सर्व मित्र कंपनी आणि आमच्या पक्षाचे सर्व नेतेगण, जसे की खासदार साहेब, दोन्ही जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि माझ्यावर प्रेम करणारी सर्व माझे सहकारी वेळातला वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल मी त्या सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि आतापर्यंत जसं मला माझ्या जनतेने सहकार्य केलं, तसंच याही पुढे करत राहतील असे मला विश्वास वाटते. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.